शिवाजी सीताराम भिडे यांचं पोलीस अधीक्षक यांना निवेदन. शिवाजी सीताराम भिडे, राहणार मल्हारवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या लग्नाला पाच वर्ष झाले आहे. माझ्या पत्नीचे नाव खुशबू आहे. माझ्या पत्नीपासून एक मुलगा आहे. तो मुलगा चार वर्षाचा आहे. त्याचे नाव मानस आहे. माझी पत्नी एक वर्ष झालं घर सोडून गेली आहे. हिच्या पहिले बी दोन वेळेस लहान मुलाला सोडून माझी पत्नी निघून गेली होती. यावेळेस माझ्या पत्नीने सहा महिन्याचा गरोदर होती. तो गर्भ माझ्या पत्नीने पाडला. माहेरची लोक तिला मदत करत आहेत. घारगाव पोलीस स्टेशन येथे गेल्यास पोलीस स्टेशनचे पोलीस माझ्यावरच आरोप करतात. अरेरावीची भाषा मला वापरतात. पोलीस म्हणतात, तू आम्हाला दाखव कोणत्या हॉस्पिटलमध्ये गर्भ केले. मी न्यायासाठी पोलीस स्टेशनमध्ये वारंवार जात होतो. घारगाव पोलीस स्टेशननी मला काही न्याय दिला नाही. उलट मला म्हणून राहिले, तू काहीतरी केलं. त्या हॉस्पिटलची चौकशी व्हावी, ठिकाणी गर्भ झालं त्याची चौकशी व्हावी व माझी पत्नी खुशबू तिला ज्यांनी मदत केली त्यांच्यावर बी गुन्हा दाखल व्हावे व मी तिला नांदवण्यासाठी तयार आहे. नांदवण्यासाठी येत नाही. मला न्याय मिळावा असे निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे देण्यात आले.
माझे नाव मिंडे शिवाजी सीताराम, राहणार अ, महालवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी येथील अ, रहिवासी असून मी शेतमजूर अ, काम करतो. त्या अ, तसेच अ, माझे पत्नी सौ अ, खुशबू शिवाजी मिंडे ही अ, सदर अ, गेले चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माझ्याशी व घरातील आई वडील यांच्याशी भांडणतंटा करून माझे घरून अ, निघून गेलेले आहे माहेरी. तर त्यानंतर अ, माझ्या माझ्यापासून सहा महिन्यांचा गर्भ असलेला तो गर्भ त्यांनी अ, संगनमताने अ, पाडला आहे. त्या संदर्भात मी घारगाव पोलीस स्टेशन येथे अ, दोन ते तीन वेळा जाऊन अ, माझी तक्रार घेण्याबाबत मी एक निवेदन दिले त्यांना, परंतु त्यांनी माझे निवेदन वगैरे घेतलं नाही. तर त्यानंतर मी अ, त्यांनी मला भरोसा सेल अहमदनगर येथे पाठवण्यात पाठवले. तर अ, तिथे पण माझे आता प्रोसेस चालू आहे. त्यानंतर मी एस पी साहेब कार्यालय अहमदनगर येथे येऊन मी आज माझे निवेदन दिलेलं आहे आणि
घारगाव पोलिसांनी तुमचं म्हणजे एफ I R वगैरे काहीच म्हणजे करूनच घेतलं नाही त्यांनी.
घेतलं नाही, दाखल पण घेतलं नाही आणि माझं म्हणणं पण मांडलं ऐकून घेतलं नाही घारगाव पोलीस स्टेशन यांनी.
कोणी घारगाव पोलीस स्टेशनने.
अ, तर या अगोदर पण माझी पत्नी खुशबू हिने तीन ते चार वेळा असेच अ, प्रकारचे भांडणतंटे करून अ, ती निघून गेलेली होती. एक वेळेस मुंबई येथून अ, सोळा सतरा महिन्याचा मुलगा टाकून ती मुंबई येथून अ, माहेरी निघून गेली होती. त्यावेळेस मी स्वतः तिला अ, तिकडून अ, कल्याण कोर्टामधून नोटरी करून अ, सर्व तिच्या अटी शर्तींच्या आधारे तिला नांदण्यास अ, आणले होते. त्यानंतरही ती स्वतः पुन्हा असेच भांडणतंटे करून माहेरी निघून जाते.
व आम आमच्यासोबत अ, घरातील अ, इतरांसोबत, भाऊ, आई, वडील यांच्यासोबत भांडण करून सर्वांना दहशत दाखवते व निघून जाते.
आता किती दिवस झाले तुमची पत्नी घ- घर सोडून गेलेली?
आता आज रोजी जवळजवळ आता एक वर्ष पूर्ण होईल एवढा कालावधी झालेला आहे. तरी आतापर्यंत ती काय अ, आम्ही नांदवण्यास तयार असताना देखील ती काही येण्यास तयार नाही. ती अशी धमकी देते आम्हाला, त्या तुम्ही काही केलं तरी आम्ही काही अ, तयार न- होणार नाही.
आता तुमची पुढची मागणी साहेबांना काय, एस पी साहेबांना?
आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की साहेब, आम्हाला न्याय मिळावा ही अ, व पोटातील गर्भ पाडलेला आहे ते त्याच्या संदर्भात देखील कारवाई व्हावी व आरोपींना शिक्षा व्हावी ही माझी साहेबांना विनंती आहे.